निवडणुकीचे वेध लागले की राजकीय पक्ष आणि नेत्यांमध्ये सत्तेची महत्त्वाकांक्षा जागृत होते. त्यातून दावे प्रतिदावे केले जातात. मात्र स्थानिक परिस्थिती, मतदारांचा कानोसा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरिष्ठांचा आदेश आला की सर्व निर्णय बदलावे लागतात. बीड येथील ओबीसी मेळाव्यात राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं. आता मात्र जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचं सांगितलं जात आहे. संपूर्ण विषय जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही trending topics ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष असलेल्या महादेव जानकर यांनी शिवसेना भाजप सरकारमध्ये मंत्रिपद भूषवलं होतं. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना ते बहीण मानतात. मात्र नंतरच्या काळात जानकरांचे भाजप नेतृत्वाशी खटके उडू लागले आहेत. त्यामुळे त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना महायुती आणि महाविकास आघाडीपासून लांब राहत स्वतंत्रपणे लढण्याचं जाहीर केलं. बीड येथील ओबीसी मेळाव्यात त्यांनी स्वतः परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. परभणीत त्यांनी याचा पुनरुच्चार करत निवडणूक लढवणार आणि जिंकणार असा आत्मविश्वासही व्यक्त केला. तसंच मतदारसंघातील भूतरचनेचे कार्यही जोमात सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं पक्षाकडून सांगण्यात येत आहे. त्यांच्या प्रचाराचा प्रारंभ सतरा फेब्रुवारी रोजी फलटण इथं होणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या दहा फेब्रुवारी रोजी बारामती येथील बैठकीत फलटण इथं जाण्यासंदर्भात नियोजन करण्यात आलंय. महादेव जानकर यांना परभणीपेक्षा माढा लोकसभा मतदारसंघ अधिक सुरक्षित ठरू शकतो. जानकर यांनी राजकीय कारकिर्दीच्या प्रारंभीपासूनच माढा व बारामती लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत जानकरांनी माढा लोकसभा मतदारसंघात अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सेहेचाळीस मतं मिळवत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर भाजपशी हातमिळवणी करत दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत तब्बल चार लाख एकावन्न हजार मतं घेऊन दुसरं स्थान मिळवलं होतं. आता परभणी सारख्या अगदी नवख्या ठिकाणी निवडणूक लढवण्यापेक्षा माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणं जानकर यांच्या सोयीचं आहे. जानकर यांच्या माढा येथील तयारीनं परभणीतील महायुतीच्या नेत्यांनी तूर्तास सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र माढा येथील विद्यमान खासदार भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी तसंच महायुतीच्या राज्य पातळीवरील नेतृत्वांसाठी हे डोकेदुखी ठरणार आहे. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.